फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगाव येथील सरपंच मंगेश साबळे हे लोकसभा निवडणुकीप्रमाणे पुन्हा एकदा फुलंब्री विधानसभा निवडणूक अपक्ष लढवणार असं आज त्यांनी जाहीर केलं असून आज त्यांच्या गावी त्यांनी ग्रामस्थांची बैठक घेतली. त्यात महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने हजर झाले होते. मंगेश साबळे यांनी पालफाटा येथे आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपली गाडी पेटवली होती. त्यानंतर त्यांना समाज बांधवांनी मदत करत चक्क नवी कोरी गाडी घेऊन दिली होती. मात्र याच काळात त्यांच्यावर आरोप झाले. मात्र आज त्यांनी जाहीररित्या घोषणा करत ही गाडी माझी नाहीच, ही गाडी तुम्हीच दिली होती आणि आज मी ही गाडी गावाला रुग्णवाहिका म्हणून देऊन टाकतो असं जाहीर केलंय.
विधानसभेमध्ये आम्ही या ठिकाणी अपक्ष म्हणून या रिंगणात उतरणार आहोत आणि प्रचंड मताने या ठिकाणी ही इथली फुलंब्री तालुक्याची जनता आम्हाला विजय या ठिकाणी मिळवून देणार आहे, याच्यात आम्हाला कुठलाही शंका वाटत नाही. म्हणून या ठिकाणी आज गावामध्ये बैठक घेऊन या निर्णयाला आम्ही सुरुवात केली.
एकंदरीत आता ज्या मागच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला या तालुक्यामध्ये किती मतदान होतं?
मागच्या वेळी मी तालुक्यामध्ये एकाही गावात फिरलो नाही, एकाही मतदारांकडे गेलो नाही, तरीसुद्धा 29,000 मतदान या ठिकाणी आपल्याला पडलेले आहे. यावेळी विजयासाठी जेवढे मतदार लागणार आहेत, मतदान लागणार आहे, तेवढं नक्कीच मी आभार दौरा या ठिकाणी आजपासून सुरू करतोय. प्रत्येकाचा आभार आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी गावागावात आम्ही फिरणार आहोत.
एकंदरीत आता ज्या महायुतीचं सरकार आहे, महाविकास आघाडी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही अपक्ष भूमिका म्हणून, अपक्ष उमेदवार म्हणून लढणार आहात, तर मतदारांचा कौल तुमच्या बाजूने राहील असं नेमकं का वाटतं तुम्हाला?
महायुतीचं सरकार आहे, तुम्ही सांगितलं महाविकास आघाडीचं सरकार आहे, जनतेचं सरकार कुठे आहे? कष्टकरी गोरगरीब शेतकऱ्यांचं सरकार कुठे आहे? त्यांचं सरकार आणण्यासाठी या निवडणुकीच्या रिंगणात आम्ही उतरतो.
नेमकं आता काय स्पष्ट भूमिका काय असणार आहे तुमची?
स्पष्ट भूमिका हीच आहे, कष्टकरी गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी या फुलंब्री तालुक्याच्या आवाज बनून महाराष्ट्राच्या विधानभवनात विधानसभेत जाण्यासाठी या ठिकाणी आम्ही रिंगणात उतरणार आहे.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही असं म्हणताय की आतापर्यंत शेतकऱ्यावर अन्याय झाला म्हणून?
नक्कीच अन्याय झाला शेतकऱ्यावर. 5 वर्ष शेतकऱ्यांना लुबाडण्यात येतं, त्यांच्याकडनं विहिरी मंजूर करण्यासाठी पैसे घेण्यात येते, घरकुलाला गायगोठ्याला मंजूर करण्यासाठी भ्रष्टाचार करण्यात येतो. कुठलाही राजकीय पुढारी यावर बोलायला तयार नाही.
म्हणजे आता आपण अधिकाऱ्यांवर सूड उगावणार का मग?
नक्कीच अधिकारी असतील, जे जे शेतकऱ्यावर अन्याय करणार, जो जो नेतका शेतकऱ्याला लुटणार, त्याच्यावर सुद्धा आम्ही असूड करणार.
आज नेमकं आपण इथं गावात बैठक घेऊन आपण एक घोषणा केली की मी माझी गाडी जी आहे, आपण यापूर्वी एक पालफाट्यावरती एक आपली गाडी जाळून जे होतं, गाडी जाळली होती आणि आज आपण आपल्या गावामध्ये आज जाहीर घोषणा केली की मी माझी गाडी विकून गावाला ॲम्ब्युलन्स देणार, हे किती खरं आहे?
ती गाडी माझी नाहीच आहे, मला दिलेली आहे आणि माझ्यावर पूर्ण तालुकाभरामध्ये, जिल्हाभरामध्ये, महाराष्ट्रभरामध्ये आरोप लावण्यात येतो की मंगेश साबळे यांनी 30 लाखाची गाडी घेतली, म्हणून ती माझी नाही आहे. ती समाजाने, तरुण बांधवांनी, काही मी त्यांची माफी मागतो की मी त्यांचा मान ठेवला नाही, ती गाडी गावासाठी आहे. मी गावासाठी ॲम्ब्युलन्स त्या गाडीच्या माध्यमातून घेत आहे आणि हीच या ठिकाणी सेवा आहे. म्हणून शेतकऱ्यांसाठी लढता लढता आपणच एसीच्या गाडीत फिरावं हे माझं स्वप्न नाही, तर शेतकऱ्यांसाठी प्रामाणिकपणे लढा द्यावा व त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडावी हाच माझा प्रयत्न नेहमीचा राहील.
आजपासून आपण काय दौरा सुरू करणार का विधानसभेचा?
आजपासून मी 7 दिवसाचा सप्ताह सुरू करतोय. आता गेवराई गुंगी, नंतर पाडळी, नंतर पेंडगाव, बोरगाव आणि पिंपरीमध्ये आमचा मुक्काम असणार आहे.
आजपासून 7 दिवस मतदारसंघात मोटारसायकलवरून फिरणार असून मागील लोकसभा निवडणुकीत फुलंब्री मतदारसंघात न फिरता देखील मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केले होते आणि यावेळी देखील मतदार भरभक्कमपणे माझ्या पाठीशी आहे असं म्हणत त्यांनी अपक्ष निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.